kopargaon तालुक्यातील अनेक भागात शनिवारी मध्यरात्री जोरदार अवकाळी पावसाने हजेरी लावली. या पावसामुळे अनेक शेतकऱ्यांच्या शेती पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. विशेषतः मढी गावात मुसळधार पावसाने कोबी, टमाटे, कापूस आणि इतर फळभाज्यांच्या पिकांचे नुकसान झाल्याची माहिती मिळाली आहे. स्थानिक शेतकरी पद्माकर निवृत्ती गवळी व सचिन शांताराम मेहत्रे यांनी सांगितले की अवकाळी पावसामुळे आम्हा शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. प्रशासनाने पावसाच्या घटनेनंतर तातडीने येऊन पंचनामे करावेत अशी मागणी शेतकऱ्यांकडून करण्यात आली आहे. गवळी व मेहत्रे यांनी पुढे सांगितले की सप्टेंबर महिन्याच्या अठ्ठावीस व एकोणतीस तारखेलाही जोरदार अवकाळी पावसामुळे संपूर्ण महाराष्ट्रात शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले होते. मात्र त्यावेळी मिळालेली नुकसान भरपाई अत्यंत अल्प प्रमाणात होती. त्यामुळे सरकारने तात्काळ लक्ष घालून नुकसानीचे पंचनामे करून योग्य ती नुकसान भरपाई करून द्यावी अशी मागणी कोपरगाव तालुक्यातील मढी गावातील शेतकऱ्यांकडून करण्यात आली आहे.
नमस्कार, मी पद्माकर निवृत्ती गवळी, राहणार मढी बुद्रुक, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर. चोवीस तारखेपासून सलग तीन चार दिवसापासून अतिवृष्टी चालू आहे का त्याच्यामध्ये पाऊस भरपूर प्रमाणात पडतोय, शेतीचं बऱ्यापैकी नुकसान होतं आहे, भाजीपाला पिकाचं नुकसान होतं आहे. तसंच शेतकऱ्याला जी वित्तहानी झाली त्याचे सरकारने थोडी दखल घ्यायला पाहिजे. गेल्या मागच्या हप्त्यामध्ये जी पंचनामे झाली तर ते पंचनामे अर्थात तिथं पाऊस उघडून गेल्यानंतर मग मंडळ येतं, मग त्याचं शहानिशा करत नाही, काही नाही, पाणी आहे का नाही. तिथून मागं ज्यावेळेस पाऊस पडतो त्यावेळेस यायला पाहिजेत ना शासनाने, तर त्यावेळेस येत नाही. पाऊस उघडून गेल्यानंतर पाणी जिरल्यानंतर मग येतंय, मग पाणी करतंय, तर शेतामध्ये पाणी राहत नाही. तर मग ते आल्यानंतर म्हणताय तुमच्या शेतात नुकसान नाही, असं थोडीच आहे का? शेतकऱ्याला त्या याच्यातून किती याच्यातून दुःख घालांना हे करावं लागतं. तर शासनाने अशी हे करायला पाहिजे का सरसकट काहीतरी शेतकऱ्याला चांगलं होईल असं या हिशोबाने का सरला काहीतरी शेतकऱ्याला अनुदान, काही नुकसान भरपाई अशी दिली पाहिजे. बस, धन्यवाद.
मी सचिन शांताराम मेहत्रे, मढी बुद्रुक येथील शेतकरी आहे. कपाशीची खूप नुकसान झालेली आहे. हे बघा, पूर्ण गळून पडलेला आहे खाली कापूस. प्रशासन आता कुठे गेले? रात्री पाऊस फुल झाला, रात्रभर पाऊस चालू होता. ही कपाशी पूर्ण गळून पडलेली, खूप नुकसान झालेली. आता प्रशासन कुठं गेलं? ज्यावेळेस नुकसान होतं त्यावेळेस येत नाही आणि नुकसान भरपाई पण मिळालेली नाही, तुटपुंजी अशी भरपाई मिळालेली. तरी गव्हर्नमेंटनी याचं दखल घ्यावी आणि पुन्हा पंचनामे व्हावे. काहींच्या शेतात काहीच नव्हतं तर त्यांचे पंचनामे होऊन त्यांना फ- फुल पैसे आले. इथं प्रत्यक्ष नुकसान आहे, त्यांना काहीच आलं नाही. तरी गव्हर्नमेंटनी याची दखल घेऊन त्वरित कार्यवाही करावी.
प्राधान्य न्यूजसाठी प्रमोद पवार, कोपरगाव.